यानंतर माननीय डॉक्टर जितेंद्र संकपाळ सर, अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई, हे आपल्यासमोर ह्या प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व समजावून सांगतील.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, आपले सर्वांचे महाराष्ट्राचे आराध्य दैवत व जाणता राजा ज्यांना म्हणतात ते छत्रपती शिवाजी महाराज, संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, तसेच आरक्षणाचे जनक शाहू महाराज, श्री महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाचे ज्यांनी पाया रोवला त्या सावित्रीबाई फुले, मा जिजाऊ यांच्या पवित्र यांच्या स्मृतीस मी अभिवादन करून माझे भाषण चालू करतो. आज इथे मंचावर उपस्थित असलेले उपअधिष्ठाता माझे परम मित्र डॉक्टर तुषार पालवे, ते सगळेच माझे मित्र आहेत, तुषार पालवे, तसेच ते आपल्या कामा रुग्णालयाचे अधीक्षक पण आहेत. त्यानंतर मुख्य प्रशासकीय अधिकारी हेमंत पवार साहेब, आपले कॉलेजचे वरिष्ठ प्राध्यापक विभाग प्रमुख मायक्रोबायोलॉजी डॉक्टर विजय शेगोकर सर, हे फक्त आपले मार्गदर्शक पण नाहीत, अख्ख्या महाराष्ट्रात जे 10 कॉलेज सुरू केले ते ते शिल्पकारही ठरतात, याबद्दल सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्यात. तसेच त्या कॉलेजचे ते शिल्पकार जे असतील ते आपल्या कॉलेजचे आधारस्तंभ आहेत आणि आपल्या कॉलेजचे पितामह भीष्म आहेत. हे जर ह्यांच्या मार्गदर्शनामुळे, ह्यांच्या सपोर्टमुळे हे कॉलेज उभं राहिलेलं आहे. त्यानंतर कॉलेज सुरू झाल्यानंतर आम्हाला जी साथ मिळाली ते आपले लाडके लाड साहेब जे रुग्णालयाचे प्रशासक अधिकारी आहेत, नंतर आमच्या टीममध्ये जॉईन झाले ते मॅन्युअल पाटोळे साहेब, नंतर अधीक्षक साहेब GTचे अधीक्षक चिखलकर साहेब, मेट्रन मॅडम आणि नाईक मॅडम, या सगळ्यांच्या सहकार्याने आणि पुढाकाराने हे कॉलेज निर्माण झालं. आता हे कॉलेज निर्माण झालं त्यामध्ये शासनातर्फे शासनाचे योगदान तर विसरता येणं शक्यच नाही आहे. त्यामध्ये आपल्या वैद्यकीय शिक्षण विभागाचे मंत्री महोदय हसन मुश्रीफ साहेब, त्यानंतर आपले कोलाबा विधानसभेचे दोनदा निवडून आलेले सुप्रसिद्ध आमदार राहुल नार्वेकर साहेब, जसे ते आपले विधानसभा अध्यक्ष पण आहेत, त्यांच्याकडे मी तुषार सर वारंवार त्यांच्या जायचो आणि कॉलेजकरता फंड मागायचो. आणि अभिमानाची बाब अशी आहे की त्यांनी या महाविद्यालयाला प्रथम डिस्ट्रिक्ट फंड जो असतो DPTC त्यातून 3 कोटी 2 लाख दिले. त्या 3 कोटी 2 लाख दिल्यामुळे आपल्याला फर्स्ट MBBSचे क्लासेस वेळेवर सुरू करता आले. फर्स्ट MBBS करता जे लेक्चर हॉल आणि जे इन्स्ट्रुमेंट लागतात ते आपल्या वेळेवर सुरू करता आले. त्याचसोबत आपल्याला जो सपोर्ट मिळाला ते आपले विभागाचे सचिव साहेब डॉक्टर दिनेश वाघमारे साहेब, आपले आयुक्त निवतकर सर, निवतकर साहेब प्रत्येक आठवड्यात मिटिंग घ्यायची आमची. प्रत्येक आठवड्यात दोन दोन तीन तीन VC घ्यायचे. ऑल ओव्हर महाराष्ट्र डीनची VC असायची, त्यात आम्ही जायचो, आमचे प्रस्ताव सादर करायचो, प्रशासन मांडण्याच्या मागे लागायचो. हे सगळं करत करत आम्ही इथपर्यंत पोचलो. मग त्याला मोलाची साथ मिळाली ते आपले कलेक्टर साहेब संजय यादव सर यांनीसुद्धा आम्हाला बरंच काही शिकवलं. त्यांनी बरेच आम्हाला प्रस्ताव मंजूर करून पण दिला आणि आम्हाला फंड पण दिला. तसेच आपले संचालक अजय चंदनवाले सर, सहसंचालक विवेक बाकमोडे, नंतर जिल्हा नियोजन अधिकारी सुपेकर आणि सर्वांचं ह्यासोबत मार्गदर्शन मिळालंच, सपोर्ट मिळाला. पण ह्या व्यासपीठावरून मी जे जेचे डीन आहेत डॉक्टर पल्ले साफळे यांचेसुद्धा मी आभार मानू इच्छितो. त्यांनी जे आपल्याला 56 फॅकल्टी आणि SR सेवा वगैरे करून दिले, त्याच्यामुळे आपल्या कॉलेजला सुरुवातीला मान्यता मिळाली. आणि ऐन वेळेला दुपारी 12:30 वाजता जेव्हा इन्स्पेक्टर आले होते, त्यांनी जेव्हा वरिष्ठ निवासी डॉक्टर नाही आहेत हे त्यांनी आम्हाला नामनिर्देशित केलं, त्या हे पॉईंट आऊट केले, तर मॅडमना 2 मिनटामध्ये सगळ्या तिथं SRला 2 मिनटात सगळ्यांना बायोमेट्रिक डिटॅच होऊन आपल्या GTला या कॉलेजला त्यांनी अटॅच केले. त्यामुळे ती पण डेफिशियन्सी पूर्ण झाली. आणि सोबत जे मला वाटतं मी सगळ्यांची नावं इथे घ्यायला पाहिजे, जे फॅकल्टी NMC inspection हजर होते, डॉक्टर अश्विनी जाधव मॅडम बसलेत, डॉक्टर वर्षा जाधव, डॉक्टर नारायण सूर्यवंशी सर, हे तर रोज येऊन बसायचे, आम्हाला मार्गदर्शन करायचे. ते आता भंडाऱ्याला प्रोफेसर झालेले आहेत. नंतर Shruti Pande madam, Priya Patil, doctor Priya Ahire, Dheeraj Sonawane, Sagar Jawale, Amita Joshi madam, Ramraje madam, Prashant Hoval sir आता इथे बसलेले आहेत, पल्लवी उपलब्ध आणि ज्योती बडे मॅडम, या सगळ्यांच्या सहकार्यामुळे कॉलेज झालेलं आहे. तसं करताना त्यासोबत आपल्या ज्या GT आणि कामा रुग्णालयाचे जे RMO आहेत, जे सगळे धडाडीचे RMO आहेत, सगळे आउटस्टँडिंग आहेत आणि काय म्हणतात त्याला, म्हणजे परफॉर्मन्स खूप चांगला आहे. त्यात डॉक्टर शिवाजी पवार यांनी ह्या कॉलेजकरता पदनिर्मिती घडवून आणली. त्यांच्या पुढाकाराने पदनिर्मिती GR आला. तो GR कुठे अडकला होता कोणालाच कळत नव्हता आम्हाला, पण त्यांनी तो GR कुठे अडकला शोधून काढला. तिथे जाऊन फायनान्स सेक्रेटरीने भेटून तो GRची फाईल ते हातामध्ये घेऊन आले. त्यांना खूप हां not even that, त्यानंतर जो नियंत्रण अधिकाऱ्याचा प्रश्न उपस्थित केला गेला होता इथे, त्याला पूर्णविराम दिला तो शिवाजी पवार साहेबांनी. त्यांनी नियंत्रण अधिकारी GR त्यांनी काढून आणला. आमच्या फॅकल्टीचा GR, सॅलरीचा GR पण त्यांनी पद जे BDS असतं फंड्स वगैरे ते पण त्यांनी फॉलोअप ठेवून आणि मुलांकरता फर्स्ट MBBSच्या मुलांकरता जे डिसेक्शनला बॉडी लागते त्याचे जर कोणी प्रयत्न केले असते, डॉक्टर शिवाजी पवारांनी एकट्याने प्रयत्न केले, त्याला सपोर्ट दिला मॅडमने आणि त्यांनी तो ऑर्डर्स काढून आणली. त्याकरता ते खूप ठिकाणी भटकले, ते ट्रॅफिकमध्ये गेले, कमिशनर साहेबांकडे गेले, नंतर पुढच्या पोलीस स्टेशन इथे आहे LT मार्ग, तिथे जाऊन त्यांनी सगळ्या प्रकारच्या परमिशन आणल्या.
त्यासोबत आम्हाला बॉईज हॉस्टेलकरता तिथे जे बॉईज हॉस्टेल केलं तिथे पहिले आपले कर्मचारी राहायचे, त्यांना आम्ही 6 महिन्यामध्ये टप्प्याटप्प्याने कोणालाही जबरदस्ती न करता त्यांची दुसरीकडे पर्यायी व्यवस्था करून त्यांना आम्ही तिथून दुसरीकडे हलवलं आणि तिथे कॉलेजकरता बॉईज हॉस्टेल हे निर्माण करण्याचं काम डॉक्टर वैभव शेळके यांनी केलं आणि त्याने हे खूप चांगल्या प्रकारे ही परिस्थिती हाताळली. त्यावेळेला वर्ग 4 कर्मचारी काहीसे नाराज झाले होते आमच्यावरती, पण आम्ही त्यांना कुठेही न दुखावता त्यांची पर्याय व्यवस्था चांगल्या ठिकाणी ST college कंपाऊंडमध्ये त्यांची घरं रिपेअरिंग करून दिली आणि त्यांना ते शिफ्ट केलं. याचमुळे मी सर्व वर्ग 1 ते वर्ग 4चे अधिकारी, कर्मचारी, दोन्ही रुग्णालय कर्मचारी संघटना, त्यांचे अध्यक्ष आणि पदाधिकारी या सर्वांचे मी आभार मानतो. त्यानंतर जे आपले GT रुग्णालयाचे PWचे इंजिनियर सुधीर साबळे आणि इलेक्ट्रिकलचे मुकुंद साहेब यांनी फक्त प्रशासकीय मान्यता प्राप्त झाले ह्या बेसिसवरती कॉलेजचं काम चालू, कुठलाही फंड हातात नसताना, कुठल्याही प्रकारचा पैसा हातात नसताना त्यांनी कामामध्ये लेक्चर हॉल तयार केले, कामामध्ये लॅब तयार केल्या, इथे बॉईज हॉस्टेल तयार केलं, गर्ल्स हॉस्टेल तयार केलं आणि गर्ल्स हॉस्टेलची जबाबदारी पालकत्व आपल्या मेट्रन मॅडमने स्वीकारलं. त्यांचे पण मी इथे आभार मानतो. प्रिन्सिपल मॅडम आणि सुनीता वाघ मॅडम हे आपल्या मुलींच्या MBS मुलींच्या ते मेट्रन आहेत, वॉर्डन आहेत त्या. आणि बॉईज हॉस्टेलचं वॉर्डनचं जबाबदारी विजय शेगोकर सरांनी आणि वैभव शेळकेंनी स्वीकारली. या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे हे कॉलेज निर्माण झालं. त्यानंतर सुरुवात झाली ती एक एक फॅकल्टी जमा करण्याची. NMC इन्स्पेक्शनचे फॉर्म आणि भरले, जे सुरुवातीला काही आम्हाला अडचणी आल्या, फॉर्म अगोदर भरले गेले होते, पण आम्ही आल्यानंतर आमच्या लक्षात आलं काही फॉर्म अर्धवट भरलेले आहेत किंवा घाईघाईमध्ये रात्री जसं सांगितलं प्रमिला मॅडमने 4 वाजता त्यांनी सुरुवात केली, 12 वाजता त्यांनी RBIतून पैसे भरले, त्या बरेच फॉर्म अपूर्ण परिस्थितीत गेले होते, पण ते सबमिट करणं त्यावेळेला गरजेचं होतं. जे काय झाले चांगलं झालं, इनकम्प्लीट फॉर्म ॲटलिस्ट का होईना सबमिट झाले, आपला नंबर लागला तिथे. ते फॉर्म नंतर आम्ही पूर्ण केले व्यवस्थित. आल्यानंतर रात्रंदिवस बसून आम्ही मग फॅकल्टी फॉर्म भरले, ॲनेक्शर्स वगैरे आणि प्रशासन मान्यता मिळवले. अर्थसंकल्पासाठी आम्हाला हेमंत सरांनी तिथून अलिबागना क्लार्क दिला, तो अलिबागने इथे येऊन तो अर्थसंकल्प तयार करून दिला त्यांना संडेला बसून. आम्ही दिवस रात्र इथे बसून सॅटर्डे संडेसुद्धा येत होतो आम्ही इथे. त्याकरता मग वेळोवेळी मीटिंग अटेंड करणं, कलेक्टर साहेबांनी बोललं त्याच्या मीटिंग जाणं, ह्या सगळ्या गोष्टी करत करत आम्हाला वाटलं की आम्हाला 100ची मान्यता मिळेल, पण पहिलं कॉलेज असल्यामुळे आमचं इन्स्पेक्शन थोडं जास्तच कठीण गेलं ते, म्हणजे खूप डिटेलमध्ये पाहिलं गेलं पहिलेच इन्स्पेक्शन असल्यामुळे. आणि त्यावेळेला आम्हाला मग MSR 23 प्रमाणे 50 मिळाले, बाकी कॉलेजला मिळाले ते 100 सीट मिळाले ते MSR 20 प्रमाणे मिळाले ते. पण पुढच्या वर्षी मला खात्री आहे की आपल्या सर्वांच्या सपोर्टमुळे we can easily get 50 more students आणि आपल्या 50चे ॲडमिशन ते 100चे ॲडमिशन होतील.
आता असं करताना कॉलेज सुरू झालं. कॉलेजचा फायदा काय झाला? कॉलेजच्या पदनिर्मिती GR हा जो GR निघाला त्या अगोदर कॉलेज ॲफिलिएट करण्यात आला. दोन हे ज्या कॉलेज बनवण्याकरता अगोदर NMC मान्यतेप्रमाणे, NMCच्या रिक्वायरमेंटप्रमाणे जागा अपुरी पडत होती. त्याकरता शासनानं GT आणि कामा हे दोन रुग्णालय संलग्नित केले. 15 मार्चला ज्या दिवशी मी इथे डीनचा चार्ज घेतला त्या दिवशी दोन रुग्णालय ह्या कॉलेज संलग्नित झाले. त्यामुळे जी मानांकनाची पूर्तता पूर्ण झाली आणि आपल्याला ते मान्यता मिळणं सोपं गेलं यामध्ये. आणि ह्या पदनिर्मितीमध्ये 448 पदांची नवीन पदनिर्मिती झाल्यामुळे इतक्या लोकांना इथे रोजगार मिळाला. त्यात बरेच फॅकल्टी इथे जॉईन झालेत. काही निम्मी पदं रेग्युलर आहेत, निम्मी कॉन्ट्रॅक्च्युअल आहेत. कॉन्ट्रॅक्च्युअल पदंसुद्धा आम्ही घेतलेली आहेत. फॅकल्टी आता नवीन येतील. त्यासोबत हॉस्पिटलकरता 148 पदांची जे पदं पूर्वी नाही आहेत ती पदं इथं निर्माण झालेली आहेत. ती लवकरच इथे भरली जातील. असं करत असताना कॉलेज एकदा सुरू झाल्यानंतर मग माझं लक्ष हॉस्पिटलात गेलं. हॉस्पिटलमध्ये आता मॉड्युलर OT, 6 modular OT होत आहेत. नंतर CT scan तर ऑलरेडी झालेला आहे, MRI लवकर येईल. इतक्या वर्ष बंद पडली जे पिडियाट्रिक OPD ते पण चालू होईल. ऑप्साल गेले 5-6 वर्ष बंद होतं, ते पण चालू केलं. ENT OPD चालू झाले. प्रथम आल्यानंतर 8 वर्षांनी पहिल्यांदा लाटसाहेबांमुळे कंडेम्शन झालं आणि बरंच सामान निघालं इथून. अजून काही बरंच सामान पडलेलं आहे, ते पण एकदा गेल्यानंतर फॅकल्टीकरता रूम उपलब्ध होतील इथे. आता हे सगळं करत असताना डीन म्हणून पण माझ्या काही तुमच्याकडून अपेक्षा आहेत की कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी, डॉक्टरांनी वेळेवरती कामावर यावं, OPD ते पेशंट पाहावे, रुग्णसंख्या वाढायला पाहिजे. रुग्णसंख्या थोडी कमी झाले हे खरं आहे, पण सर्जिकल ब्रांचेस पूर्ण पॅरालाइज झालेले ॲनेस्थेसिया नसल्यामुळे काही दिवसात ॲनेस्थेसिया येतील. आमचं डीन मॅडमसोबत बोलणं चालू आहे. कदाचित 1 फेब्रुवारीपासून DRP resident पण इथे येतील. DRP resident आल्यानंतर सगळ्याच विभागामध्ये सिनियर रेसिडेंट येतील आणि सगळे डिपार्टमेंट व्यवस्थित सुरुवात होते अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यासोबत कामा हॉस्पिटलमध्ये युरोगायनॅक सुरू केलं सरांनी, NIC सुरू झालेलं आहे. पहिल्यांदा GTमध्ये CSSD सुरू झालं. आतामध्ये CSSD नव्हतंच कधी, OTतच ऑटोक्लेव जायचं, त्याला आम्ही सेपरेट रूम दिली ते. आणि हे सगळं करत असताना तुमची मला सपोर्ट पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे आणि असंच या कॉलेज वर्षानुवर्ष भरभराटी करो अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. Thank you.